अल्पवयीन मुलास खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दोघांवर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अशोक गोविंद जाधव राहणार पारगावतर्फे खेड जाधव वस्ती तालुका आंबेगाव यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी एक महिला व रामदास गेनभाऊ जाधव दोघे राहणार पारगावतर्फे खेड जाधव वस्ती तालुका आंबेगाव यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी अशोक जाधव हे पारगाव जाधव वस्ती येथे राहत असून दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांचा लहान मुलगा सागर अशोक जाधव वयवर्ष सतरा हा सायंकाळी शेतातून घरी आला असता त्यांनी सांगितलं की मी शेतात गवत कापण्यासाठी गेलो असता माझ्याकडे विळा नसल्यानं मी एका महिलेकडे घरी विळा मागण्यासाठी गेलो होतो. त्यावेळी त्यांनी मला विळा दिला, मात्र काही कारण असताना शिवीगाळ पण केली. पुन्हा विळा देण्यासाठी गेल्यावर त्यांनी पुन्हा शिवीगाळ केली. त्यानंतर सायंकाळी फिर्यादी घरी असताना त्यांचा चुलत भाऊ रामदास गेनभाऊ जाधव यांनी फोनवरून तुझा मुलगा सागर याने माझ्या चुलतीला पाठीमागून मिठी मारली आहे, त्याला मला भेटण्यास पाठव असं सांगितलं. त्यानंतर फिर्यादीचा मोठा मुलगा धनेश व सागर हे रामदास जाधव याला भेटण्यासाठी गेले होते. त्यावेळी रामदास जाधव हा त्यांना रस्त्यातच भेटला. यावेळी रामदास जाधव यांनी त्यांना गावाच्या बाहेर स्मशानभूमीजवळ नेऊन रामदास जाधव यांनी सागर याला तू त्या महिलेसोबत काय केलं, आम्ही तुझ्यावर बलात्काराची केस टाकणार आहोत, तुला जेलमध्ये पाठवणार आहोत, तुला पोलिसांचे पट्टे टाकणार आहोत, तुझे वडील पांगळे आहेत, तुम्हाला काय करता येणार नाही, तसेच तुला उद्या गावात सगळ्यांसमोर फटके देतो, तुझ्या बापाची काय आबरू राहील, आम्ही तुला सोडणार नाही, ही गोष्ट तुझ्या कॉलेजमध्ये कळणार आहे, मग तुझी काही इज्जत राहील, तुमची वहिवाटीची जमीन आम्ही केली त्यावर तुझ्या बापानं काय केलं असं बोलला. त्यानंतर सागर हा घरी आला असता त्यांना सर्व हकीकत घरी सांगून मी त्या महिलेला काहीही केलेलं नाही असं सांगितलं. त्याच रात्री नऊ वाजता सर्वांचं जेवण झाल्यानंतर सागर हा घरातून बाहेर गेला. बराच वेळ घरी न आल्यानं त्याच्या कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला असता त्यानं घराच्या पाठीमागील शेतातील बाबळीच्या झाडाला रश्शीच्या साहाय्यानं गळफास घेतला होता. त्यावेळी त्याला त्याच्या कुटुंबियांनी खाली घेऊन रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. दरम्यान या सर्व प्रकाराला पुतण्या रामदास गेनभाऊ जाधव व ती महिला जबाबदार असून त्यांनी आमचा मुलगा सागर याच्यावर खोटे आरोप करून त्याच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन त्याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप सागरच्या कुटुंबियांनी केलाय.
याबाबत त्यांनी मंचर पोलीस ठाण्यात माहिती दिली होती. मात्र मंचर पोलीस ठाणे कुठलाही तपास व कारवाई करत नव्हते. अशोक जाधव व कुटुंबियांना न्याय मिळत नसल्यानं त्यांनी पुणे पोलीस प्रमुख पंकज जाधव यांची भेट घेऊन सर्व हकीकत सांगितली असता त्यांनी तात्काळ मंचर पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानंतर तब्बल अडीच महिन्यांच्या कालावधीनंतर संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दरम्यान या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यासाठी लागलेला वेळ, त्यात जाधव कुटुंब यांची झालेली फरफट पाहता नागरिकांनी मंचर पोलीस ठाण्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
सव्वीस जानेवारीच्या दिवशी साडेचार वाजता महेश सागर जाधव आमचा मुलगा हा गवत आणण्यासाठी नदीच्या कडेला शेतात गेला होता. तिथं विळा ठेवायचा पाहतोवर तो विळा तिथं न गावल्यामुळं आमच्या इथल्या एका बाईच्या घरी तो विळा आणण्यासाठी गेला. त्या बाईने तिथून विळा दिला, त्याने गवत कापलं, त्या बाईचा विळा परत नेऊन दिला. आणि त्यानंतर सागर इथं पाच सव्वा पाच वाजता घरी आला होता. घरी आल्याच्या नंतर तो त्याचं काम उरकून बाहेर बसला होता, बाहेरच होता. त्याच्यानंतर संध्याकाळच्या सात सव्वा सात वाजता रामदास जाधव यांनी मला फोन करून असं सांगितलं की तुझ्या मुलाने माझ्या चुलते चुलतेला मा पाठीमागून मिठी मारली, त्याच्यासाठी तुझ्या मुलांना त्या तुझ्या पोराला माझ्याकडे माझी भेट घ्यायला सांग आत्ता. मग मी माझ्या दोन्ही मुलांना त्याच्या घरी पाठवलं. त्या ठिकाणी त्याच्या घरी तो भेटला नव्हता. त्याच्या घरून येत असताना निम्या रस्त्यामध्ये तो भेटला आणि त्यांनी त्या माझ्या महेश सागरला त्यांनी दमदाटी केली बरीच काय. आणि त्याच्यामुळं मग ते पोर टेन्शनमध्येच घरी आलं. घरी आल्यावर त्याला मी विचारलं काय झालं, तो तर मला म्हणला आपा तो म्हणतो का तुमच्या बलात्काराची केस टाकतो, तो बा का अपंग आहे, तुला शाळेत जातो नाही, शाळेतही तुझी आबरू घालवणार. तिकडनं तो आल्याच्या नंतर त्याने मला सर्व हकीकत सांगितली. तो तिकडनं आल्याच्या नंतर तो माझ्या संग बोलला, पण फुल टेन्शनमध्येच बोलला होता, एवढा काही व्यवस्थित बोलला नाही, जेवता नाही, पण त्याने दोन चार घास खाल्लं. मग उपाशीच उठला होता तो. गेल्याच्या नंतर जनावरांना खाया टाकलं. तर आम्ही म्हणलं नेहमीप्रमाणे दहा साडेदहा वाजता पोरांचा साडेदहाच्या पुढंच झोपायचा टाईम असतो या मोबाईलच्या याच्यामुळं. तर दहा वाजता मी बायकोला म्हणलं साडेदहा वाजता बाबू कुठे, तर ती म्हणली आज रस्त्याला. तिने रस्त्याला शोध घेतला, तो काही तिथं कुठं दिसून आला नाही. मग तिने मोठा मुलगा गणेश याला सांगितलं, अरे बाबू दिसत नाही, त्याला फोन लाव. तो त्याने फोन लावला, त्याचाही फोन काही उचलेना. मग माझ्याकडं आली, म्हणली अहो बाबू काही फोन उचलीत नाही बाबू. मग मी माझाही फोन त्याने उचलला नाही. मग त्याच्यानंतर आमचा चुलत भाऊ सुनील जाधव मग याला धनेशने आणि माझ्या बायकोने हाका मारली, म्हणले अहो नाना बाबू काय फोन उचलीत नाही, बाबू कुठे काय माहिती. मग यांची शोधाशोध चालू असताना आकाश पवळे याने फोटो टाकले. मग ते फोटो टाकल्यावर धनेशलाही फोटो टाकला आणि मलाही पण टाकला होता. तर धनेश ते बाहेरच होता, मी आतमध्ये एकटाच होतो. मग मी मा आतून खरडत खरडत आरडत बाहेर पळालो. तर बाहेर यांचा गोंधळ चालला होता. तर त्या फोटोत काळ्या रशीने फाशी घेतलेलं दिसून आलं. सागरने फाशी घेण्याच्या आधी आकाश पवळेला फोटो टाकले आणि मग त्या झाडांच्या शोधावर शोधात आमचा मोठा भाऊ उठला त्या गोंधळात. माझा इथं आरडाओरड झाल्यावर मग सगळेच पळाले, आजूबाजूची लोक सगळी. त्यांना इथं एका बाबळीच्या झाडाला त्याचा फाशी घेतलेला तो दिसला. आकाश पवळे म्हणजे त्याचा जीवाचा जीवलग मित्र होता तो. रोज एका गाडीवर जाणार येणार. याच्यावर ती बाई आणि रामदास गेनभाऊ जाधव या दोन्हींच्या याला दोन्हींच्या टेन्शनमुळेच आमच्या मुलांनी फाशी सागरने फाशी घेतली. आम्ही मंचर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. जवळजवळ एक महिनाभर मंचर पोलीस स्टेशनला चकरा मारीत बसलो, त्याची काही त्यांनी दखल घेतली नाही. त्याच्यानंतर आम्ही डी वाय एस पी खेडला तिथेही पण तक्रारी केल्या, तिथेही पण आमची दखल घेतली नाही. शेवटी आम्हाला पुण्याला जावं लागलं. पुण्याला आम्ही मोहिते साहेब, देशमुख साहेब, चोपडे साहेब यांना भेटलो आणि नंतर आम्ही देशमुख साहेब या चार साहेबांनी आम्हाला योग्य ते न्याय मिळवून दिला. आणि देश देशमुख साहेब हे खरंच म्हटलं तर देव माणूस आहेत ते. त्यांनी आम्हाला देवासारखा न्याय मिळवून दिला. आमच्या आमच्या मुलालाच न्याय मिळवून दिला त्यांनी. आमच्या मुलाला न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे. आमच्या पुतण्यावर शेतात जनावरं गेली म्हणून भांडणं केली त्या बाईनी आणि भांडणं केल्याच्या नंतर आमच्या मोठ्या भावाच्या मुलावर तिने चोरीचा आरोप केला, डाग चोरले म्हणून. ते प पण का आपले कैलासकड साहेब होते बाकीचे, त्यांनी ते भांडण मिटावलं. ते पोरं पोलिसाच्या भरतीला गेल्याला परत मागं आलं. त्याच्या याच्यावर काय लाल शारा का काय म्हणून त्याला परत त्याला पण कुठं सरकारी नोकरी लागत नाही आता. अशी पोरं वयात आली काही बाई काय ना काहीतरी निमित्त काढून पोरांना खोटा आरोप करून कुठंतरी गुंतवायचा प्रयत्न करते आणि शेवटी असा खोटा आरोप करून माझ्या सागरला हिने घालवलं आयुष्यातून. महिलेला शिक्षा व्हावा आणि तो रामदास गेनभाऊ जाधव त्याला पण शिक्षा व्हावा. मंचर पोलीस स्टेशनला आमची गुन्ह्याची कोणतीही दखल घेतली नाही. शेवटी आम्ही पुण्याला गेलो, तिथं देशमुख साहेब, मोहिते साहेब, चोपडे साहेब यांनी आम्हाला चांगला न्याय मिळवून दिला आमच्या मुलाला. त्याबद्दल आम्ही त्यांचं धन्यवाद त्यांचं.